Welcome to our channel. मी मस्त अशी रेडी झाले, कारण की आज पहिलाच गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला. सो दुपारपर्यंतचा व्लॉग, हा पहिला व्लॉग मी टाकलेला आहे, तो दुपारपर्यंतचा व्लॉग आहे. आणि हे संध्याकाळी मी पूजन जे केलेलं आहे तेव्हा हा व्लॉग मी काढलेला आहे. सो मी मस्त अशी पूजा केली संध्याकाळी 5:30-6 वाजता लक्ष्मीची. जे काय सगळं मटेरियल आणलं होतं ते सगळं छानपैकी हे केलं आणि पूजा मांडून घेतली. नंतर मी वाचन देखील केलं आणि वाचन केल्यानंतर जे बाहेर दिवा वगैरे लावायचे होते तिन्ही सांजेलाच मी वाचलं हे सर्व. आणि प्रसादामध्ये मी आज करणार होते वरण भात, पुन्हा आळूची वडी, चपाती, असं दिवा वगैरे मी लावून घेतला आणि मस्त अशी पूजा झाली, वाचन वगैरे पण झालं. आणि सकाळपासूनचा मी जो आहे तो पहिला व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो नक्की बघा, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. एकदम छोटासा व्हिडिओ बनवलेला, कारण की खूप टाईम, कारण की मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता, त्याच्यामुळं जास्त काही व्हिडिओ बनवता आला नाही. पण नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला फुल पाहायला भेटेल. एकदम हा मी शॉर्ट व्हिडिओ काढलेला आहे. अशी मी मस्तपैकी पूजा केली होती, ओटी वगैरे देवीची भरली आणि साखरेचा सध्या पूजा केल्यानंतर नैवेद्य मी दाखवलेला. आणि नंतर मग मी पूर्ण जेवण बनवलं तर त्याचा पूर्ण मी नैवेद्य दाखवला होता. आणि देवाऱ्यामध्ये पण दिवा जसं रोजच आपण लावतो तसं मी लावलेलं आहे. आणि मस्त अशी पूजा झाली, खूप छान वाटलं. नंतर पूजा झाल्यानंतर मी डाळ लावली, तूर आणि मूग मिक्स, त्यामध्ये मिरची आणि टॅमॅटो टाकला आणि हे कुकरमध्ये ओतून घेतलं पूर्ण दोन्ही. आणि त्यानंतर तेल आणि थोडंसं हळद असं त्यामध्ये टाकलं आणि कुकरला एक 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या. मग 3 शिट्ट्यामध्ये आरामात डाळ शिजते. शिट्ट्यापर्यंत मी कणिकसुद्धा मळून घेतली आणि तोपर्यंत शिट्ट्या होत होत्या. शिट्टी झाल्यानंतर मी फोडणीची तयारी केली आणि डाळसुद्धा फोडणीला दिली. आणि बाकीचं पण ते एवढं काही शूट झालं नाही खरं सांगायला गेलं तर. आळूची वडीनंतर मी राईस पण लावला, जिरा राईस. नंतर आळूची वडी झाल्यानंतर मी ती कट करून घेतली आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर मी नैवेद्यसुद्धा दाखवून घेतला आणि मस्त असा दिवस गेला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान पूर्ण दिवस गेला. पूजा मांडल्यावर घरात इतकं प्रसन्न वातावरण झालं होतं, खूप छान वाटलं. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you so much तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.